भीम गर्जना युवा मंडळाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना. सकाळी फोटो पूजन सोहळ्यानं झाली सुरुवात. संध्याकाळी कॅन्डल मार्च रॅलीद्वारे आंबेडकरांना अभिवादन. कसबा नूल येथील भीम गर्जना युवा मंडळाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी विविध उपक्रम आयोजित करण्यात आले. सकाळी नऊ वाजता पारंपरिक भीम फोटो पूजन सोहळ्यानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी पोलीस पाटील परशुराम सरनाईक, मंडळाचे अध्यक्ष विनायक सत्यानाईक, अजित नंदनवाडे, ग्रामपंचायत सदस्य प्रशांत बालेश गोळ तसंच शेखर कुरणे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. संध्याकाळी साडेसात वाजता कसबा नूलमध्ये कॅन्डल मार्च रॅली काढण्यात आली. ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन ते हनुमान मंदिर, नेहरू चौक, नूल स्टँड आणि पुन्हा भवन असा मार्गक्रमण करत बाबासाहेबांना अभिवादन करत काढण्यात आली. यावेळी नूल स्टँड इथं बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यात आली. कार्यक्रमाचा समारोप बुद्धवंदनेनं करण्यात आला. सागर गिरनाईक, शिवराज तहसीलदार, अजय अलाबगोळ, प्रशांत राजगळी, नागेश अलाबगोळ, प्रवीण बालेशगोळ, भीमा केदारी आणि सुधाकर तनवड्यावर यांनी मंडळाच्या आयोजनात पुढाकार घेतला. ग्रामस्थांनी या कार्यक्रमात मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवून अभिवादन सोहळ्याची शोभा वाढवली.